Marathi T V YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
रात्रीस खेळ चाले या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. हा चंद्र ना स्वयंभूरवी तेज वाहतो हा ग्रहणात सावल्यांचा अभिशाप भोगतो हा. प्रीतीस होई साक्षी हा दूत चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा.
कोणाला तरी वचन दिलेलं त्यांनी माझा सांभाळ करायचं. ते वचन पूर्ण झालं आणि त्यांच्या मार्गी निघून गेले रे. साहेब, हे चांगलं नाही केलं तुम्ही.
तुझा चेहरा ओळखीचा वाटतोय. हां हां, तुला मी नवरीच्या वेशात पाहिलेलं आहे.
माहीला मोठं करण्याच्या नादात मी माझ्या संसाराचा विचारही केला नाही. माहीला अगदी लहानपणापासून आईच्या मायेनं वाढवलं. त्यासाठी मी माझ्या सुखांचा त्याग केला. ही माझी सगळी सेवा देवाच्या चरणी बहुतेक रुजू झाली नसावी. म्हणूनच माहीला एखाद्या अनोळख्या ठिकाणी वेड्यासारखं जगायची पाळी आली आहे.
या सगळ्या गोष्टीचा एवढा विचार करू नकोस लाली. आपल्या सगळ्यांना भोग भोगायचेत,
कसले भोग?
आपल्या पूर्वजांच्या पापांचे भोग. लाली, आपल्या वाडवडिलांच्या संपत्तीचे जसे आपण वारस असतो त्याप्रमाणेच त्यांच्या पापपुण्यांचे सुद्धा आपण वारसदार असतो. आपल्या वाडवडिलांनी अनेक पापांचे डोंगर रचून ठेवले. त्या निष्पाप आत्म्यांचे शाप भोवतात आपल्याला.
म्हणजे मी मी समजले नाही बाबा.
माझे वडील अत्यंत दुराचारी, क्रूरकर्मा होते. त्यांच्या वाडवडिलांच्या संपत्तीचा आणि नावलौकिकाचा त्यांना गर्व होता.
खूप त्यांना माज होता म्हणे नसता. त्या संपत्तीचा आणि सत्तेचा दुरुपयोग करून त्यांनी अनेक लोकांना छळलं, अनेकांच्या जमिनी लुबाडल्या, त्यांच्या बायका नासवल्या. त्यांचे तळतळाट पुढच्या पिढीला भोगायला लागतात.
अरे बापरे. पण त्यावेळी त्यांना थांबवायचं नाही का कोणी?
कोण थांबवणार लाली? मी तर लहानच होतो. आईनं तिच्या परीनं प्रयत्न केला, पण तिला या घरात अजिबात किंमत नव्हती. वडिलांच्या मृत्यूनंतर ही पूर्वजांची पापं धुवून काढण्याचा मी प्रयत्न केला. ज्यांच्या जमिनी लुबाडल्या गेल्या त्यांच्या वारसांना त्या त्या जमिनी परत करून टाकल्या. गावात देऊळ बांधलं, धर्मशाळा बांधली, गोरगरिबांना दान केलं.
मग
पण माझ्या पुण्याच्या पारड्यापेक्षा पापाचं पारडं अधिकच जड होतं. त्या सगळ्याच शाप आपण भोगतो आहोत. मी, तू, माही आणि पुढची पिढीसुद्धा भोगणार आहे.
पण आता यावर काही उपाय नाही?
आपण चांगलं वागत राहायचं, पुण्य जोडत राहायचं आणि भोग संपण्याची वाट पाहत राहायची. झाली, यापेक्षा आपण दुसरं काय करणार?
कमान राघव, कमान, बाहेर ये ना, बाहेर ये. हा ये ना. काय झालं? हा आता काय झालं? You bloody rascal, ये ना बाहेर आता. हा काय आलं सांग ना. हा आता का नाही येते? हा आता का नाही येतेस? माझ्या अंगात शिरतोस, हा माझा ताबा घेतोस, वाट लावली आहेस तू माझी, जीवनाची पूर्ण वाट लावली आहेस. हा आता ये बाहेर, मला तुझ्याशी बोलायचंय. सगळे असले का कशा अंगात शिरतो माझ्या? हा आता ये ना बाहेर, ये ना. अरे आमना सामना होऊ दे आपला, ये. यू अरे
ए, मी काय केलंय? तू माझ्याशी का आमने सामने येतोय?
Shut up! तुझ्याशी नाही बोलत आहे मी, चप्पल राघवशी बोलतोय.
मग
तुम्ही सगळे असली का बरोबर अंगात शिरतो माझ्या. आता नाही येते, घाबरून बसलाय कुठेतरी.
घाबरून उगाचच काहीतरी बोलू नकोस. आत्म्याला भीती वाटते का?
जेडी शाप.
वाटत असेल, वाटत असेल, आपल्याला काय. बरं ते जाऊ दे. हे बघ, मी एक अशी न्यूज आणली की ज्यामुळे तुझा मूड ठीक होईल. Guess what?
मला नीट सांगणार असशील तर सांग, माझा भेजा खाऊ नकोस.
भेजा कसा खाईन, मी व्हेजिटेरियन आहे. Okay, relax relax relax. तुझे ते मणिशंकर आहेत ना, सॉरी मणी बाबा आहेत ना, त्यांच्याविषयी थोडीशी माहिती गोळा केली मी. हे काय जुन्या जाणत्या लोकांकडे चौकशी केली, थोडीशी इन्फॉर्मेशन मला मिळाली. पण ती इन्फॉर्मेशन मंदार थोडीशी धक्कादायक आहे.
म्हणजे
तुझे मणीबाबा कोण आहेत माहिती आहे तुला? तुझे मणीबाबा तुझ्या जान्हवीचे आजोबा आहेत.
What? जान्हवीचे आजोबा माझे मणीबाबा आहेत?
हो, ते जान्हवीचे आजोबा आहेत, मिस्टर मणिशंकर राजवाडे, महेश राजवाड्यांचे वडील.
आयुष्यमान भव. <laughs> अरे, इतकी आनंदाची बातमी आपल्या आजोबापासून तू लपवलीस कशी काय? आधीच नाही का सांगायचं?
डॅडची तब्येत बरी नाहीये, घरी सगळेच जण डिस्टर्ब आहेत आणि असं असताना मी तुम्हाला कसं सांगणार आजोबा?
हे बघ बेटा, आयुष्यात सुख आणि दुःख यांचा ऊन सावलीसारखा खेळ चालू असतो. सुख आहे म्हणून दुःख सुसह्य होतं आणि दुःखाची किनार असते म्हणून सुखाची किंमत समजते. म्हणून माणसानं आयुष्यात दुःखी असताना सुद्धा आनंदी राहायचा प्रयत्न करायला हवा. <laughs> बरं ते जाऊ दे, आमचा नाथ जवई आहे तरी कोण सांग पोहा मला.
नेहमीच घरी येणारा जाणार आहे.
हां,
डॉक्टर नचिकेत, मानसोपचार तज्ज्ञ आहे तो.
मी ओळखतो त्याला. आमच्या आश्रमातल्या गुरुजींचा विद्यार्थी ना तो, ओळखतो मी. बरं, घरी कोण कोण आहे त्याच्या?
त्याचे वडील त्याच्या लहानपणीच वारले.
हां,
बस आई आहे. माझ्या आईची खूप चांगली मैत्रीण होती ती,
आईची मैत्रीण म्हणजे भारतीची. नाव काय तिचं?
चंद्रिका.
चंद्रिका.
तुम्ही त्यांनाही ओळखता?
नाही, ओळखत नाही. आमच्या परिचयाच्या एक योगिनी होत्या, त्यांचंही नाव चंद्रिकाच होतं. सहज आठवण झाली त्यांची.
काय योगायोग आहे, नचिकेतची आई ही योगा टीचर आहे. काय झालं आजोबा, ओळखता तुम्ही त्यांना?
नाही, ओळखत नाही. हा खरंच योगायोग आहे.
नमस्कार नमस्कार.
नचिकेतची आई म्हणून नाही, तर महेशजींचे एक जुनी परिचित म्हणून मी त्यांना इथे भेटायला आले. मी तुम्हाला विनंती करते, मला फक्त फक्त एकदा त्यांच्याशी बोलू द्या. मी तुम्हाला शब्द देते, माझ्या भेटण्याचा त्यांना काही उपयोग झाला नाही तर नुकसान तर नक्कीच होणार नाही.
खरं आहे, पण त्यांची अवस्था अतिशय नाजूक आहे.
मी समजू शकते, मी काळजी घेईन.
ठीक आहे, तुम्ही भेटा त्यांना, पण एक लक्षात ठेवा, त्यांना वेड लागलाय आणि ट्रीटमेंटसाठी इथे आणलंय याची चुकूनही वाच्यता करू नका किंवा त्यांची स्मृती हरपली आहे अशी त्यांना आठवण करून देऊ नका. भेटा तुम्ही त्यांना.
अहो तुम्ही तरी सांगा हिला. अगं भारती असं काय करतेस? आम्हाला मीटिंगला जायचंय, लवकर ब्रेकफास्ट दे ग. अगं वेळ नको घालवूस, उशीर झालाय आधीच, आम्हाला जायचंय. आण ना ब्रेकफास्ट. अहो तुम्ही ओळखता का माझ्या बायकोला? हा भारतीला ओळखता का? तुम्ही जरा सांगा ना हिला, आम्हाला जायचंय, ब्रेकफास्ट देतच नाहीये मला ही.
ब्रेकफास्ट घेऊन ये ना यांच्यासाठी.
हा
ती ब्रेकफास्ट आणेल तुमच्यासाठी.
<laughs>
तोपर्यंत मी तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हो विचारा ना
तुम्ही राघवला ओळखता?
लवकर.
तुम्हाला राघव आठवतोय? हां, आठवतोय राघव? आठवण्याचा प्रयत्न करा महेशजी. राघव, राघव आठवतो?
आठवतोय म्हणजे चांगलाच आठवतोय राघव. लोकांना फसवतो आणि पैसे कमावतो तो. माझा बिझनेस कॉम्पिटिटर आहे तो.
नाही नाही, मी तुमच्या बिझनेस कॉम्पिटिटर राघव बद्दल विचारत नाहीये. मी तुम्हाला राघव बद्दल विचारते. राघव
दुसरा राघव म्हणजे अजून कोणी राघव आहे का?
आहे नाही, होता. तुमच्या घरात नोकर होता, तुमची सेवा करायचा. आठवते तुम्हाला?
<laughs> काय मॅडम, आमच्या घरी नोकर कधी नव्हताच मुळी. <laughs> मस्करी करताय काय माझी? काय
मस्करी तुम्ही करताय
या बाईंना रुग्णाला भेटायची अनुमती देऊन मी चूक तर केली नाही ना?
महेशजी. तुम्ही मी तुम्हाला आठवण करा म्हणून सांगते आणि तुम्ही तुम्ही तिरकच बोलताय. आठवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला राघव आठवत नाही? साधा साधा राघव आठवत नाही तुम्हाला?
नाही आठवत आहे मला राघव.
आणि आठवायचाही नाहीये मला. मी सांगितलं ना तुम्हाला की लोकांना बुडवून पैसे कमवणारा बिझनेसमॅन आहे. त्या राघवशी माझं काही देणं घेणं नाहीये.
महेशजी
मॅडम,
गुरुजी,
तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की रुग्णाला त्रास होईल असं काही करू नका. मॅडम तुम्ही जा इथून, नाहीतर रुग्णाची अवस्था.
ठीक आहे ठीक आहे, त्यांची तब्येत बरी झाली की येऊन भेटून जाईल.
एवढ्यात ती तसदी घ्यायचं काही कारण नाही. खरं तर रुग्णाला भेटायची परवानगी आम्ही देत नाही. एकदा मी चुकलो मॅडम, आता पुन्हा मला भरीस पाडू नका. आपण निघा.
गुरुजी, आता यापुढे मला कोणालाही भेटायचं नाहीये.
काय बेटा,
मला त्रास होतो, माझं डोकं जरा.
आता तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही. चला या तुम्ही, या.
नमस्कार.
आयुष्मान भाऊ,
काय झालं, तुम्ही तातडीने बोलून घेतलात?
जरा इकडे येतोस, तुला काही दाखवायचंय. ये. तो बघितलास तुझा रुग्ण कसा गप्प गप्प आणि उदास बसलाय. त्याच्यावर कसलं तरी प्रचंड मानसिक दडपण आलंय.
होय गुरुजी, मी त्यांना इकडे घेऊन आलो तेव्हापासूनच अंकल.
नाही, त्याची ही अवस्था तुझी आई त्याला भेटून गेल्यानंतर झालेली आहे.
काय मॉम इकडे आली होती?
काल आली होती ती, महेशला भेटली. त्यांच्यात नक्की काय बोलणं झालंय मला कळलं नाही, पण तेव्हापासून तो असा गप्प गप्प आणि हरवल्यासारखा झालाय. आधी तो माझ्याशी तरी बोलत असे, पण आता तो माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. आता अशा परिस्थितीत त्याच्या मनस्थितीचं निदान कसं करणार?
पण गुरुजी, मॉम इकडे आलीच कशी? आणि तिच्यासाठी तुम्ही आश्रमाचा नियम का बदललात?
<laughs> चला, जे झालं ते झालं. कदाचित त्याच्या उपचारात तुझ्या आईची मदत होणार असेल. त्यांच्यात नक्की काय बोलणं झालं हे कळलं असतं ना तर. तू एक करशील, चंद्रिकाबाईंना विचार. तेवढं जरी कळलं ना तरी त्याच्यावरच्या उपचारांची दिशा निश्चित करता येईल.
बाबा, लहानपणापासूनच स्वतःच्या पायावर जगायला शिकवलंय तुम्ही मला, आत्मसन्मानाने जगायला शिकवलंय. तुम्ही निघून गेले तेव्हा मी फक्त बारावीत होतो, पण आजपर्यंत तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजपर्यंत कोणासमोर हात पसरले नाही. बारावीत शिकता शिकताच ॲड फिल्मचं शिक्षण घेतलं आणि आता तेच करिअर म्हणून.
मला तुझ्या धडाडीचं कौतुक वाटतं बेटा. ज्या कोणी विश्वासानं माझ्यावर ही जबाबदारी सोपवली त्या विश्वासाला मी पात्र ठरलो. तुझी जान्हवीशी ओळख कशी काय झाली?
<laughs> जान्हवी तो एक मोठा अपघातच होता. नंतर तिने माझ्यासाठी एक ॲड फिल्मसुद्धा केली.
मम्मा, तू आश्रमात अंकलना भेटायला का गेली होतीस? तिथे जाऊन तू त्यांना असं काय विचारलंस?
ती माझ्या आणि महेशजींमधली गोष्ट आहे, तुला सांगू शकत नाही.
अशी तुमच्यातली काय गोष्ट आहे मम्मा की तुम्हाला सांगू इच्छित नाहीयेस?
मामा काय झालंय तुला? गेले काही दिवस मी बघतोय तू अतिशय विचित्र वागतेस. त्या दिवशी मंदार आला होता तेव्हाही तू माझा प्रश्न असाच टाळला होतास. मामा प्लीज मला काहीतरी सांग. तू अंकलना नेमकं काय विचारण्यासाठी आश्रमात गेली होतीस? मामा काहीतरी सांग. बाकी काही नाही, निदान निदान भूतकाळातला एखादा क्लू मिळाला तर मला अंकलच्या ट्रीटमेंटसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो.
I am sorry Nachi, मी खरंच तुला काहीच सांगू शकत नाही. योग्य वेळ आली की तुला सगळं आपोआप कळेल.
हाय मांगी बोल.
नचिकेत, तू नको म्हणून सांगितलेलं असतानाही अत्तू डॅडना भेटायला गेल्यात.
शिट, का सगळे असं वागतायत? एनिवे मी नंतर फोन करतो. हॅलो गुरुजी, मी नचिकेत बोलतोय. हां हॅलो, हां ललिता आंटी तिकडे आता महेश अंकलला भेटायला येतात. गुरुजी प्लीज त्यांना अंकलला भेटू देऊ नका. अंकलची मेंटल कंडिशन अतिशय खराब आहे, आपल्याला कुठलीही रिस्क घेऊन चालणार नाही. हो.
जानू तुमची नात आहे, हे एक बरं झालं बाबा. आता महेश अंकलना तर माझा चेहरा बघून सुद्धा चीड येते.
तसं काय नाही बेटा, तो बिचारा मनोरुग्ण आहे. गेल्या काही दिवसापासून त्याच्या बाबतीत काही विचित्र घटना घडतात, पण म्हणून तो तुमच्या लग्नाला विरोध करील असं मला वाटत नाही.
नाही बाबा, तसं नाही आहे. काही गोष्टी तुम्हाला माहीत नाही आहेत म्हणून तुम्ही असं म्हणताय. महेश अंकल कधीच आमच्या लग्नाला होकार देणार.
मी समजावीन त्याला, माझी खात्री आहे तो माझा शब्द डावलणार नाही. हे बघ बेटा, जान्हवीचं लग्न तुझ्याशीच होईल.
चला बाबा, येतो मी.
होय. आयुष्यमान. <laughs> हम्म.
शेवटी काही गोष्टी आपल्या हातात नसतात ना, हेच खरं. अरे पण मी तुम्हाला सांगितलं होतं ना, असं नेभेडासारखं वागायचं नाही म्हणून. तुम्ही त्यांना उत्तर दिलीत ना चोख. अरे मग तक्रार का नाही केली तुम्ही?
आजोबा,
तुला माझ्या खोलीत यायची परवानगी कोणी दिली? जा इथून.
चूक झाली आजोबा,
अरे निघून जा म्हटलं ना. तर.
सॉरी.